सहलेखन म्हणून अ, ज्याने सो साथ दिलेली आहे ते म्हणजेच Prathamesh Shivalkar, त्यांनाही मी इथे येण्याची विनंती करते. या सिनेमाचे लेखक म्हणून Prasad Khandekar आणि प्रथमेश, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात त्यांचंही. लेखन अ, खरं तर अ, तसं सोपं नसतं एवढ्या कलाकारांना. मला वाटतं तुम्ही लिहिलेलेच वाक्य बोलायचे आहेत हे सांगणं एक वेगळा टास्क असेल ना, का इम्प्रोव्हायझेशन पण होत होतं दरवेळी? तर त्याबद्दल काय सांगशील?
अम, अम, म्हणजे तू आत्ता नाव घेतलंस, प्रथमेश आणि मी आहे, पण यासोबत आमच्यासोबत अजून एक व्यक्ती आहे जो आत्ता म्हणजे फिल्ममध्ये आहे, जो इथे आत्ता आला नाही आहे, ओंकार राऊत. अं, मला आठवतं त्याप्रमाणे पहिल्या मीटिंगला मी, प्रथमेश आणि ओंकार राऊत आम्ही तिघं होतो. अं, एक अं, कथा माझ्या डोक्यात होती आणि मी ह्या दोघांना बोलून घेतलं की अशी अशी आहे डेव्हलप, काय वाटतंय. सो मग स्क्रीन प्ले आणि सेम टायमिंगला माझ्या दोन फिल्मचं काम चालू होतं. सो मी ते डिवाइड केले. ओंकारला म्हटलं तू याचा स्क्रीन प्ले कर, पम्याला म्हटलं तू याचा स्क्रीन प्ले कर. <laughs> सो या फिल्मला मी आणि प्रथमेशने मिळून स्क्रीन प्ले केला, डायलॉग म्हणजे संवाद लेखन संपूर्ण पम्याने केलं. आणि बोलतेस इम्प्रोव्हायझेशनचा मुद्दा आहे तर आम्ही खूप भांडलोय, आम्ही प्रचंड भांडलोय. तो इतर वेळी दादा दादा करून मला रिस्पेक्ट देतो, पण ज्यावेळी तो लेखक म्हणून भांडलाय त्यावेळी खूप भांडलाय मला, मला अधवा तधवा पण बोललाय <laughs> मला. पण ही भांडणं व्हायला पाहिजे, कारण त्यातनंच खूप चांगलं आउटपुट निघतं. मला आठवतं आम्ही अख्खं नाईट शूट केलं, सात ते सातची शिफ्ट असायची आणि आमच्यासोबत आमचा एक दर्दी खवय्या माणूस होता, स्वप्नील दादा. तो सकाळी सातला पॅकअप झाला, चलो भाय निकलते लोणावला करके सगळ्यांना खायला घेऊन जायचा. आणि मी आणि पम्या आम्ही सात नंतर तिथे भांडत बसायचो, आज जे रात्री शूट करायचे त्याच्यावर, जे ऑलरेडी तयार आहे हातात. आणि मध्ये एक दोन वेळा सावते आमचा रोहित माने पण होता, जो या भांडणादरम्यान प्रचंड त्याला झोप आलेली असायची रात्रभर शूट केल्यामुळे, तो मध्येच उठायचा, हा नाही दादाचं बरोबर आहे, परत नाही नाही पम्या तुझं बरोबर आहे, असं संपूर्ण चाललेलं. पण या प्रवासात एकूण मजा याचसाठी आली की, अं, म्हणजे मला वाटतंय त्याने माझ्या, अं, अं, आदरादाखल किंवा ब-, मा-, माझ्या एका रिस्पेक्ट दाखल, हा दादा तू बोलतोयस योग्य आहे, हे केलं तर त्याला चेपणं म्हणतो आपण सोप्या भाषेत मराठीत, किंवा ह्याने जे दिलंय ते मला सगळंच पटलं तर ते चेपणं होतं. ते या फिल्मच्या बाबतीत झालं नाही. आम्ही छोटे छोटे लॉजिक्स जे काय गरजेचे आहेत ते सगळे काढलेत आणि त्याच्यामुळे लिखाण करताना पण सुद्धा ह्या संदर्भात एकूणच मजा आली. ह्याच नोटवर बोला आता काय.
नाही नाही, इम्प्रोव्हायझेशन वगैरे तू विचारलंस तर अं, आधी स्क्रिप्ट तयार होतं, त्याच्यानंतर मग ते नरेशन होतं आणि मग त्या ॲक्टर्सकडे नरेशन होतं, डिरेक्टरकडे नरेशन होतं, म्हणजे नरेशन चालूच असतात. तर तिथे छोट्या छोट्या गोष्टी मिळतात. म्हणजे खरंच स्वप्नील दादाला जेव्हा स्क्रिप्ट ऐकवली, आता आपण म्हणतोय तर खरंच तो बॅकबोन आहे या फिल्मसाठी. त्याने खूप छान चार पॉईंट सांगितले चार त्या फिल्ममध्ये, जे आम्ही त्या फिल्ममध्ये ॲड केलेत आणि त्याच्यामुळे खूप वेगळी फिल्म दिसते.
आ, प्रार्थनासमोर जेव्हा नरेशन केलं तर तिच्याबरोबर नरेशनमध्ये ह्याने तिला आधी गोष्ट सांगितली होती आणि त्याच्यानंतर मी ती जेव्हा तिला भेटलो आम्ही, तर ती बोलली नाही नाही मला माहिती आहे. मग तिच्यानंतर मग तिला गोष्ट म्हणतो ना आपण की एक, अ, पटकन पटकन गोष्ट सांगणं, ते नरेशन झालं. त्यामुळे इम्प्रोव्हायझेशन होतच होती. पण सर्वात महत्त्वाचं या फिल्ममध्ये की, अ, आपण जे आता गाणं बघणार आहोत त्याच्यात जे चेहरे असणार आहेत, सो कुठलीच गोष्ट सरळ नसते आणि सरळमधला ळ पण वळणा वळणाचा असतो. ही फिल्म तशीच आहे, या फिल्मचं कथानक तसं आहे, ते खूप वळणा वळणाचं आहे. ते ट्विस्ट अँड टर्न्स आणणारी माणसं या गाण्यामध्ये आपल्याला दिसणार आहेत. सो जेवढी माणसं आहेत तेवढे ट्विस्ट अँड टर्न्स आहेत आणि तुम्हाला ते नक्की आवडेल हे कथानक. आणि दुसरं म्हणजे काय की, अ, आपण म्हणतो की लेखक लिहितो, पण ॲक्च्युली ही फिल्म सर्वांची आहे. कारण, अ, नरेशन पहिलं ह्याने ऐकलं, नंतर नम्रता संभेराव यांनी ऐकलं. त्यामुळे आपल्या जेव्हा आपण एखाद्याला ऐकवतो त्यांच्या रिॲक्शन्सवरती आपल्याला कळतं की आपण किती छान लिहिलंय किंवा हे किती वर्क होणार आहे. त्यामुळे मी तेच म्हणतो की लिहिलंय आम्ही, पण ही फिल्म सगळ्यांची आहे आमच्या, कारण ती सगळ्यांमुळे बनलेली आहे. Thank you.
क्या बात है.
नरेशनवरनं फक्त एक किस्सा मला सांगायला आवडेल की अं, सेजल आणि परितोष समोर आम्हाला एकदा नरेशन करायचं होतं. मी आणि अं, प्रथमेश आम्ही नरेशन करायला ऑफिसमध्ये गेलो, आज ऐकूया असं चाललं. आणि त्याच्या आधी पम्याने प्रचंड नरेशन्स दिलेले, तेरा आर्टिस्टना तेरा नरेशन, माझ्यासाठी पाच सहा नरेशन्स, असं खूप नरेशन्स दिलेले. आणि परी आणि आम्ही बोललो एके दिवशी ऐकूया. सो पम्याने लॅपटॉप उघडला प्रथमेशने आणि परी परी समोर बसला, मी बाजूला बसलो आणि पम्याने लॅपटॉप उघडला, स्क्रोल केलं आणि सर मग असं होतं आणि मग परी असं होतं आणि असं होतं आणि असं होतं, असं अख्खं दोन तास त्यांनी नरेशन दिलं. परी बोलला अरे मस्त ही गोष्ट, कमाल आहे, फक्त ना तू लॅपटॉप उघडलास, तो स्क्रोल खाली केलाच नाहीस. त्याला ते परीला मागच्या मिररमध्ये दिसलं की त्याने पहिलं फक्त लॅपटॉप उघडला, पहिलं पण तसंच होतं, बाकी नंतर तो दोन तास फक्त बोलत होता. पम्याला एवढी ते नरेशनची सवय झाली झालेली. त्या एक किस्सा आठवला मला.
आणि, अ, म्हणजे आता इथे आपण आलोय तर एक, एका माणसाचं नाव घेतलं पाहिजे. कधी कधी तो त्याच्या कामामध्ये बिझी असायचा, खूप सारी कामं चालू होती. माझ्यावर एक माणूस असायचा, वैभव, जो इथे आहे. सो प्रत्येक नरेशनला हा माणूस समोरचा कसाही ऐकू दे, तो नव्यानेच ऐकायचा. त्यामुळे मला जर, मला जर कधी वाटलं की समोरच्याला कळत नाहीये तर मी त्याच्याकडे बघायचो, तो असाच असायचा. हा, ते त्यांनी कुठून आणलं माहित नाही, पण तोही या सगळ्या प्रोसेसमध्ये सोबत होता, वैभव आणि वैभवची गाडी. त्यामुळे कधी कधी असं व्हायचं की समोरच्याला कळलं की नाही माहित नाही, मग गाडीत येऊन मी बसायचो आणि मग त्याला बोलायचो, अरे काय हा, कोण होता माणूस समोर, कळत होतं काय कळत होतं कळत नाही. काही जणांनी वेगवेगळे प्रश्न पण विचारले. म्हणजे, अं, आता काय काही कॅरेक्टर्स असतात ना फिल्म्समध्ये, फिल्म्समध्ये पोलीस असतोच. एकाने मला विचारलं नरेशन संपल्यावरती, आपल्या टीमला पटकन कळेल, तीन आहेत ना पोलीस?
हे तुम्हाला कळेल फिल्म बघितल्यावर. सो हा हे तुम्हाला तेव्हा कनेक्ट होईल फिल्म बघताना. तीन आहेत ना पोलीस असं विचारलं, याला बोलत चल चल जाऊया जाऊया बस झालं.
मला असं वाटतं सिनेमा शूट झालाय, त्याचं नाव चिकी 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 बुबुम बुम आहे, पण अ, पडद्यामागे एक वेगळं चिकी चिकी बुबुम बुम यांचं सुरू असणार आहे. अ, आणि खरंच जोरदार टाळ्या वैभवसाठी, कारण अ, हे कमाल आहे की आपण परत नव्याने ही अ, हे नरेशन ऐकतोय, हे पण एक स्किल आहे. सो खरंच ही सगळी टीम उत्साहाने भरलेली आहे आणि अ, याच एनर्जीने तुम्हाला प्रतिसाद देखील मिळेल, अ, ह्याच शुभेच्छा देते. पण आज ज्यासाठी आपण इथे एकत्र आलो आहोत ते म्हणजेच या सिनेमातलं एक गाणं इथे लॉन्च होणार आहे. सो या सिनेमात जे गाणं लॉन्च होणार आहे त्या टीमला मी इथे बोलवणार आहे, म्हणजेच या सिनेमाची म्युझिकल टीम रोहन रोहन ही जबरदस्त अशी जोडी यांनी या सिनेमाचं म्युझिक केलेलं आहे. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूयात. आणि आज जे गाणं लॉन्च होणार आहे ते रोहन प्रधान यांनी गायलेलं देखील आहे. आणि लिरिसिस्ट प्रशांत मडपुवार यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. फायनली या सिनेमात तीन गाणी आहेत, आज एक लॉन्च होतंय रोहन. सो कुठल्याही रोहनपासून आपण सुरुवात करू शकतो. <laughs>